आता उन्हाळी कांदा काढणी सगळीकडेच सुरू आहे. जळगावमधील चोपडा तालुक्यात उन्हाळा कांद्याची लागवड मोठ्या प्रमाणात केली जाते. कांदा काढणीला आता सुरुवात झाली. यावर्षी कांद्याचं उत्पन्न चांगल्या प्रकारे आले. त्याचबरोबर भाव देखील समाधानकारक असल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. कांदा उत्पादक शेतकरी कांदा विक्रीसाठी इंदूर मार्केटला पसंती दर्शवत आहेत. इंदूर मार्केट इथं कांद्याला चांगला भाव मिळत असल्यानं शेतकरी इंदूर इथं कांदा विक्रीसाठी घेऊन जातात. अजून कांदा काही दिवस साठवण केली तर येणाऱ्या काही दिवसात भाव वाढेल अशी अपेक्षा आणि असा अंदाज कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी व्यक्त केला.
किती लागवड केलेली होती?
1.5 एकर लागवड केली होती.
हं.
यावर्षी या उत्पन्न चांगलं निघतं आहे, थोडं भाव बी चांगला आहे, त्यामुळे परवडतं यावर्षी थोडं.
इतर जे आपले खते वगैरे त्याचा जर भाव वाढ झालेली आहे.
हा, खतांची बियाणाची वाढ झाली आहे, पण भाव यावर्षी चांगला आहे, उत्पन्न पण चांगलं निघालं आणि म्हणजे एकरी तरी 1 लाख रुपये नफा निघेल.
आतापर्यंत म्हणजे लागवडीपासून तर आता काढणीपर्यंत किती काही खर्च आलेला आहे?
एकरी 40 ते 50 हजार खर्च येतो.
हां हां.
60 एक हजार खर्च आला आहे तसा.
अच्छा. आणि या वेळेस अवकाळी पाऊस वगैरे नसल्यामुळे तर कांदा ते जे उत्पन्न आहे ते चांगलं आहे.
हा, उत्पन्न चांगलं आहे यावर्षी थोडं.
अच्छा. म्हणजे शेतकऱ्यांना परवडतं आहे.
परवडतं आहे यावर्षी.
भावही चांगला आहे.
भाव चांगला आहे.
जर भाव कमी राहिला असता तर मग
हा, भाव कमी झाला असतं मग परवडलं नसतं. आता जर कांदा साठवण केली तर मग डबलचा फायदा आहे पुढे, पण तो आपला माल थोडा टिकाऊ नाही ना, त्यामुळे आपण जाऊ देतोय साईज.
परवडलं नसतं. हं, हं. हा आपला हा लाल कांदा आहे का उन्हाळी रांग?
रांगडा आहे उन्हाळी. हो.
अच्छा. आता आपण हा कांदा कुठं विक्रीसाठी नेणार?
आता इंदूर भरतोय आपण.
इंदोर.
हो.
मग येण्या जाण्याचा खर्च वेगळा आहे.
हा, त्याची गाडी भाडं लागेल आणखी 20,000 पर्यंत.
तोही कमी, तोही त्याच्यात ॲड करावा लागेल.
तो खर्च वाढेल.
तो खर्च वाढेल. म्हणजे जेवढं आपण मेहनत घेतो तेवढं उत्पन्न पण येतं आहे का?
हो, निम्मे निम्मे राहतं, म्हणजे समजा निम्मे खर्च आहे, निम्मे नफा आहे असं.
अच्छा. निम्मी नफा आहे.
हो.
अच्छा. अजून काही भाव वाढ वगैरे झाली पाहिजे असं काही?
आता साठवण केली तर पुढे वाढेल भाव.
अच्छा.